रामकृष्ण हरी. मी शिवचरित्रकार सागर महाराज दिंडे. आज या ठिकाणी श्री क्षेत्र कनेरी मठ कोल्हापूर आयोजित संत समावेश अतिशय गोड उपक्रम, स्तुत्य उपक्रम या संपूर्ण धार्मिक परिवाराकडनं आयोजित करण्यात आलेला आहे. तथा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडनं फार गोड उपक्रम राबवला जातोय. आज मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू जनजागृतीची गरज आहे. आपल्या हिंदू माता माऊल्या कुठेही सुरक्षित आपल्याला पाहायला मिळत नाही, पण आज या कार्यक्रमामुळे जनजागृती होईल. पुढे नवरात्र भव्य दिव्य उत्सव आलाय. आपल्या भारतीय संस्कृतीचा विचार जर केला तर या संस्कृतीमध्ये स्त्रीचा अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्याला पाहतो पाहायला मिळतं. जिला जगदंबा म्हटलं जातं, जिला काली म्हटलं जातं, जिला भगवती म्हटलं जातं, जिला लक्ष्मी म्हटलं जातं, अशी असणारी आपल्या घरातील माता माऊली बहीण पण आज खऱ्या अर्थानं ती सुरक्षित होणं गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं आज माझ्या माता माऊल्यांनी, माझ्या असणाऱ्या सगळ्या तरुण भगिनींनी पार्लरचे क्लास करण्यापेक्षा कराटेचे क्लास करणं गरजेचं आहे. आणि त्यांना आत्मसंरक्षण कसं करावं, नवे नवे ज्यावेळेस एखादं संकट ओढावून येईल त्यावेळेस आपण आपलं संरक्षण कसं करावं, म्हणून आपण ही क्लासेस करावी मला असं वाटतं. आणि त्या माध्यमातनं आज शिंदे सरकार मोठ्या प्रमाणावरती आज वेगवेगळे उपक्रम राबवतंय. या कनारी कनेरी मठामध्ये चालू असणारा हा संत समावेश उपक्रम, जी कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार आज समाजाला उपदेश करताय, अशा कथाकारांच्या विचारांचं मंथन या ठिकाणी होतंय. आणि हे करत असताना हिंदू जनजागृती होते, तर त्यांनाही सुरक्षित करावं. आणि माझ्या माता माऊल्यांना विनंती, आपला धर्म हा जगाच्या पाठीवरती सगळ्यात श्रेष्ठ आहे. या धर्माचं पालन करणं, आपल्या संस्कृतीचं पालन करणं, आपल्या आईवडिलांच्या विचारांचा ठेवा आपण अंगीकार बाळगणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी सांभाळत असताना ज्यावेळेस आपण त्या मार्गानं मार्गक्रमण करून निश्चितच आपलं जीवन हे खूप सुलभ होणार आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला धर्म, आपला देश, आपला समाज ही सेवा करत असताना आपल्या आईवडिलांचं नाव आपल्याला मोठं करायचं आहे. हिंदू धर्माबद्दल जनजागृती केली पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये तो अट्टहास ठेवून आपण त्या धर्माबद्दल कार्य केलं पाहिजे. आज आपला धर्म महाराज संपवण्यासाठी अनेक परकीय लोक अतिक्रमण करतायत, म्हणून आपण ठामपणे उभे राहून आपल्या धर्माचं संरक्षण केलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं कीर्तनकार असेल, गायक असेल, शास्त्र तर आहेच, पण शास्त्राबरोबर आपण शस्त्र सुद्धा हातात घेऊन आपल्या धर्माचं रक्षण केलं पाहिजे, एवढंच बोलतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.